टीचर आहेत सचिनजी चव्हाण, अवसरी बुद्रुक या गावामध्ये ते अविरत रोज सकाळी 5 वाजता हा योग अभ्यास लोकांचा घेत असतात. त्यांचा परिचय जर सांगायचं झालं तर ते पतंजली योग समिती आंबेगावचे अध्यक्ष आहेत. त्या आणखीन एक योग टीचर आहेत, हेच सचिनजी चव्हाण यांचे शिष्य आहेत आणि तो माझा विद्यार्थी पण आहे. पूर्वी माझ्याकडं क्लासला तो होता दीपक. तर दीपकजी हिंगे हे सुद्धा अवसरी बुद्रुक गावचे सुपुत्र आहेत.
योग केवळ काही आसनं आणि प्राणायामाच्या काही क्रिया नाहीत, तर योगाची व्याप्ती आपल्या संपूर्ण दिनचर्येमध्ये आहे. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षीयमामृता. विद्यार्थी मित्रांनो, डोळे उघडा. आपण उभे राहून करावायची आसने आणि रनिंग पासून सुरुवात करणार आहोत. सर्वांनी उभं राहायचंय.
समोर बघा, जागा नका सोडू. चेंज चेंज, सरांकडे बघा, चेंज करा. इकडे बघू ना.
त्रिकोणासन. श्वास चालू, तोंड बंद ठेवायचं. अनुशासन, योग अनुशासन. अनुशासन जर असेल जीवनामध्ये ना, तर काही गोष्टी साध्य होतात. त्या गुरुजनांनी सांगितलं ना, त्याचं पुरेपूर पालन करायचं, तर तो आधार आहे आपल्या गुरुजनांचा. दोन हात पुढे, श्वास भरायचा.
बिंदूवर केंद्रित करा, एकाग्रता वाढेल. नजर अशी एका बिंदूवर, दोन्ही डोळ्यांची नजर एका बिंदूवर केंद्रित करायची. कुठं पण तुम्ही एका जागी केंद्रित करायचं. हा, 3 वेळा करायचं. श्वास भरायचा आणि सोडायचा. शेवटचा एक.
बाकी पण चांगलं योग करत होतो.
नजर एका बिंदूवर केंद्रित करायची.
सोडून चाललं.
मुलं खूप छान करतात. मुलांचं असं बरोबर टेकतं है ना, डोकं टेकवा, दुखू दे, काही नाही होत.
अंगठे धरा, पायाचे अंगठे धरा दोन्ही हाताने. गुडघे सरळ ठेवायचे, सपाट, वाकायचे पुढं
आणि जेवढं शक्य आहे तेवढं करा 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 करा.
आणि डोकं गुडघ्याला लावायचे.
ठीक आहे. पश्चिमोत्तानासन. आता पहा वक्रासनाची स्थिती आहे.
वक्रासनाच्या स्थितीमध्ये उजवा पाय दुमडायचा असा.
वक्रासन.
हा, डावा हात वरती करा. हा उजवा पाय, उजवा पाय केलाय ना, दुमडलाय ना सर्वांनी उजवा पाय सरळ करा असं व्यवस्थित.
उजवा पाय गुडघ्यामध्ये वाकवायचा आहे, डावा हात वर
हा पाय सरळ करा आणि डावा हात आहे ना या बाजूला टाका.
टाका, डावा गुडघ्याच्या साईडनी
हा हा हा, आणि त्या बाजूला मागे बघ, सर्वांनी मागे पाहायचं.
मागे बघायचं.
याला म्हणायचं वक्रासन. हा हा हा, तसं नाही, डावा हात आहे ना या बाजूला टाका.
डावा हात.
हे पहा, हा अंगठा उजव्या नासिकेवर ठेवा, बरोबर. मान ताट, पाठ सरळ.
उजवी उजवी नागपुडी
आणि दुसरा हात असा ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचा, असा नाही ठेवायचा.
दाबायची अशी थोडी, दाबून धरायची थोडी.
ही पॉझिटिव्ह एनर्जी आहे, ही निगेटिव्ह एनर्जी आहे. आपल्याला सतत पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये राहायचं, निगेटिव्ह एनर्जीमध्ये कधीच जायचं नाही.
ताट बसा आधी, ताट बसा, सरळ बसा.
तर दोन बोटे जी आहेत त्या नासिकेने श्वास भरलेला आहे, ती नासिका बंद करून नासिका बंद करून दुसऱ्या नासिकेने म्हणजे उजव्या नासिकेने श्वास भरायचा. नंतर पुन्हा उजव्या नासिकेने श्वास भरायचा, त्याच गतीने लयबद्धरित्या सावकाश घ्यायचा आणि त्याच गतीने सोडायचा. कळत न कळत थोडा वेळ थांबायचं नाही. आता मी एक 5 मिनिटाचं एक गीत लावतो. ते 5 मिनिटाचं गीत संपलं तर मग तुम्ही थांबायचं. लयबद्धरित्या चालू ठेवा.
डोळे बंद चालू ठेवा. हे डोळे बंद कर ना.
ते बघा, तिथे एक सिंह आहे बघा, आहे तुमच्या इथे एक सिंह. तर ठीक आहे, श्वास भरा, माझ्याबरोबर श्वास भरा, भरा श्वास. आणि लास्ट. यामुळे
हात पाठीमागे न्या.
लास्ट. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, वंदे भारत माता की. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.